Speed workout speed वर्कआउटमध्ये आपण तो workout करणार आहे जो आपण डेली करतो. टच करायचं, वापस यायचं, टच करायचं. याने काय होतं, आपल्यामध्ये स्पार्क पॉवर वाढते. Good morning. आज आहे तीनशे पासष्ट दिवस चॅलेंजचा तीनशे सतरावा दिवस आहे. तर सहा वाजले, तो उजेड पडला थोडा. आता चला ग्राउंडकडे निघू आपण. मला वाटलं काम झालं त्याचं, तर काम नाही झालं अजून गेटचं. गेट ओपनच आहे. ते गेट ओपन म्हणजे लोक असं आतमध्ये बसलेले वाटत. तर मग काय करतो, व्हिडिओ काढून काय करतो, बघून जाऊ येऊ, बघून येऊन उभं राहते बा आपल्यापाशी. मग तेच प्रॉब्लेम आहे. मग आपल्याला पण एवढं हे नाही अजून, फेस डेअरिंग नाही लोकांसमोर एवढं बोलायची. तर आपण एकटाच प्रॅक्टिस करतो. तर चला बघू आता. चला ग्राउंडवर आलो होतो आपण. <coughs> ग्राउंड जसं तसं आहे. दोन दिवस आपण का ग्राउंडवर नव्हतो, इथे का फार का चेंज नाही झाला. मला वाटलं लय जण येईन गेट ओपन तवरक, पण कोण काय आलं नाही एवढं. बरं आहे. तर कुत्रं बघा, थंडी वाजली, बारीक पिल्लू आहे इथलंच आहे. अजून दोन तीन होते, कुठे गेले काय माहीत. तर चला आजचा workout चालू करू आता. तर चला गावाकडे गेलो, गावाकडे एवढी थंडी नाही, इकडे जास्त थंडी पडली. असं हे वातावरण लय बेकार आहे थंडीचं, कारण दम्यामुळं. कारण आजी होती, आजीला तोच प्रॉब्लेम झाला होता. नाही तर तब्येत बिब्येत एकदम ओके, काहीच नव्हतं, का काहीच प्रॉब्लेम नव्हता. एवढ्या सगळ्यांना बोलून चालून मस्त चांगली गेली, की त्रास झाला नाही काही नाही. तर बाबाचं अवघड आहे, बाबा एकट्याने वाटत असेल ना बाबाला. ते असली ना तर हिवाळ्यात शेकोटी नाही करायची, वॉर्मअप करायचा चांगला, वॉर्मअप प्रॅक्टिस करायची, बॉडी गरम होऊन जाते आपोआप. जे शेकण्यापेक्षा जास्त रनिंग केल्याने आणि workout केल्याने बॉडी गरम होते लवकर.
तर चला वॉर्मअप झाला. बारीक पिल्लू काय आलं बाळा? बस खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, इकडे इकडे इकडे, खाली बस, खाली बस, खाली बस. तर चला वॉर्मअप झाला. आता काय करायचं, जॉगिंग करायची. जॉगिंग आपण इकडे करायची का इकडे करायची हा समजत नाही, कारण की workout आपला आजचा workout इकडेच आहे. तर एक काम करू, स्ट्रेट तिथपर्यंत जॉगिंग करू. मग इकडंच इकडचे पाच राऊंड मारण्यापेक्षा इकडचं दोन राऊंडमध्येच काम होतं असं आहे. तर इथं मारू पहिले राऊंड. तर चला, लहान पिल्लू कुठून आलं का, थंडी वाजत असेल त्याला. काय आलं काय आलं काय आलं, थंडी वाजायली रे.
सोबतच पळाला बरं, थंडी वाजू राहिली त्याला. आता थोडंसं ऊन लागेल बरं त्याला, कारण की सूर्य निघू राहिला बघा आता. तर चला आजचा workout आपला speedworkout. Speed वर्कआउटमध्ये आपण तो workout करणार आहे जो आपण डेली करतो. टच करायचं वापस यायचं, टच करायचं. याने काय होतं, आपल्यामध्ये स्पार्क पॉवर वाढती, स्पार्क पॉवर वाढतीच वाढती, त्याच्यानंतर क्विक एनर्जी वाढती, त्याच्यानंतर स्पीड वाढती. कारण टच करून लगेच वापर क्विक म्हणजे लगेच पोझिशन बदलणं लागते रनिंगची. हा वर्कआउटचा असा रनिंगला तर असतो, पण रनिंगला थोडं जास्त अंतर असतं. हा फुटबॉलला किंवा खो खोला हा सगळ्यात जास्त यूज होतो, कारण की जागेवर टर्न मारणं लागतो या वर्कआउटला. तर चला आता काय करू, या ठिकाणी आपण सेटअप लावू आणि आजचा workout चालू करू. आणि पण एक गोष्ट आहे, ह्याच्यावर माती असली ना तर आपल्याला भा पूर्ण भारी workout करता येतो. आणि इथं कसं आहे, कडक सरफेस असल्यामुळे पाय फटका बसतो, फटका बसल्यावर शिनवर ताण पडतो, कारण की आपला बुटा आता रिटायरमेंटला आला, आता खराब झालेला आहे. तर चला सेटअप लावू आता. तर चला आपल्याला पहिले चार पॉईंट काढणं लागणार आहे. चार पॉईंटवर हा workout चालू होतो आपला. तर पहिले दगड घेणं लागणार आपले चार पॉईंट काढायला. चार पॉईंट काढायला चार दगड लागते आपल्याला. तर चला पहिला पॉईंट, दुसरा पॉईंट आपण थोडंसं चेंज करू आता. हा कमी आणि पहिले दुसरे पॉईंट कमी करून लास्टच पॉईंट थोडं जास्त करू, म्हणजे थोडंसं स्पीड पकडता येईल आपल्याला. दुसरा पॉईंट झाला, हे झाला तिसरा पॉईंट, चौथा पॉईंट लांब करू आपण थोडं, म्हणजे आपला स्पार्क वाढता येईल. हा पॉईंट. आता हे चार पॉईंट केले आपण बरोबर. ना तर हे अशा प्रकारे चार वर हे ठेवले. आता तिथून काय करायचं, स्पीडमध्ये जायचं. जे जुने त्यांना माहिती आहे, जे नवीन आपला व्हिडिओ बघणार आहे त्यांना एक सांगतो, इथून पळायचं, टच करायचं, वापस यायचं, परत पळायचं, दुसऱ्याला टच करायचं, वापस यायचं, परत जाऊन तिसऱ्याला टच करायचं, वापस यायचं. हे तीन रेपिटेशन झाले तर त्याचं एक आपला सेट कंप्लीट होतो. तर आज सेट सेट सेटमध्ये तुमचा जसं स्टॅमिना आहे, जसं तुमची स्ट्रेंथ पॉवर आहे, जसं तुम्ही करू शकता तसं त्या हिशोबाने तुम्ही workout मारा. तर चला, तर आपण याचे सहा सेट मारले, कारण की दोन दिवसापासून काही जेवणच नव्हतं आपल्याला, त्याच्यामुळे थोडंसं जास्त दम लागू राहिला. तर चला सात सेट मारले आपण. त्याचे याने काय होतं, स्पार्क पॉवर येतो. स्पार्क पॉवर नंतर तुमचा क्विक एनर्जी येते तुम्हाला, म्हणजे जिकडे तिकडे मूव करायला किंवा आपला टर्न मारायला किंवा एक जागेवर तुम्हाला स्पीड घ्यायला हा वर्कआउट कामाला येतो. आणि हा हप्त्यातून एकदा तरी मारत जा. याच्यातून दोन तीन प्रकार आहे. आपण हा तर नॉर्मल मधला मारतो, ह्याच्यापेक्षा ॲडव्हान्सले प्रकार आहे, ह्याच्यापेक्षा ॲडव्हान्स आहे, वेगवेगळे वेगवेगळे डायरेक्शनला ठेवायचे, वेगवेगळे हे करायचे, म्हणजे तुमच्या तुमचा गेम जसा आहे त्यानुसार हे वर्कआउट आहे. आपले बेसिक चालू आहे आता सध्याला. ग्राउंड असलं ना थोडासा ओपन येतो आणि थोडंसं वेगवेगळं करता येतं आपल्याला वर्कआउट, कधी कोणते जास्त कोणते कमी, यांनी स्टॅमिना वाढतो. तर चला हा वर्कआउट झाला कंप्लीट आणि नेक्स्ट वर्कआउट काय ते बघू. तर चला आता मारू आपण स्किपिंग. स्किपिंगचे <coughs> जास्त नाही, थोडे सेट मारू, चार पाच सेट मारू फक्त शंभर शंभरचे आपण. तर चला तर आपण मारले शंभर शंभरचे तीन सेटच मारले. तर चला आजचा वर्कआउट इथंच क्लोज करू आणि फुल बॉडी स्ट्रेचिंग करू, कारण की दोन दिवसांनी सुट्ट्या होत्या, ताकदच नाही, जेवण पण नव्हतं आपल्याला. तर चला.
करण आला बरी पेशंट तब्येत. आतमध्ये जाईन ते.
कस काय गरुडा ना केस होती त्याला पाळलं गरुड पाळलं काय ते सिद्धार्थ गार्डन.
कोण गव्हर्नमेंटचे. तर चला आजचा Workout झाला कम्प्लीट. तर आता जायची तयारी करू आपण. आजचा Workout झाला कम्प्लीट, आवरला आता. तर आज आपण नॉर्मल नॉर्मलच केला Workout, कारण की काय झालं दोन तीन दिवसापासून आपल्याला जेवण नव्हतं, जेवण नसल्यामुळे थोडंसं वीकपणा येत होता. तर आता इथून पुढे चालू करू हळू, आता रुटीनमध्ये आलो आपण. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओला, नेक्स्ट टॉपिकसोबत, नेक्स्ट चॅलेंजसोबत. बाय.